यार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज टरबूज तोडताय, काही मुलं आले मदतीला. चला तर आता वेळा थोड्या वेळात गाडी येईल, ते भरूया आपण. अबे हे मस्तपैकी आता लोड भरणार आहे. गाडी आली, व्यापारी आले तर माल उचलत आहे. जवळपास अकरा टन निघलाय. आता हा दुसरा तोडा आहे, पाहू हा किती होता.
के बारीक चावल लिया रे घर को.
झाली बऱ्यापैकी मोठा माल आहे यावेळेस. आता थोडंफार राहिला आहे, पाहूया.
आधी नहीं हुई.
एकंदरीत एवढी पहिले अकरा टन आणि हे तीन चार टन होईल आणि शिल्लक आपला माल. दुसरा दिवस आहे, रायटन आणि थोडाफार माल उरलाय तो देतोय. त्याच्यानंतर आपण थोडंसं काम आहे ते निपटूया आणि पुसदला जाऊया. ते थोड्या वेळात होईल. अं, रायटनचा माल आहे आणि एक नंबरचा थोडाफार आहे. तिसरा लोड आहे, जवळपास सोळा टनचा ॲव्हरेज आला. सर्व जाऊन चारण्याची कोंबडी बारण्याचा मसालाच झाला एवढं तरी पण चला पाहूया. माल तोडायसाठी आले होते, बऱ्यापैकी सर्व माल तोडणं झाला, पण एवढा शिल्लक झाला. पाहूया पुढं काय करूया ते. ऊस भरायचा तिसरा दिवस आहे, एवढं परेशानी झाली. पहिले व्यापारी चांगले वागतात, पण का जेव्हा रायटनचा माल न्यायचा होतो, दोन दोन किलोच्या वरचा होता माझा रायटन आणि तो एक रेटमध्ये जात होता, पण ते घ्यायला लोक तयार नाही. खूप मोठं नुकसान झालं. इथं पहा, तुम्हाला एक दाखव माल आहे आणि तिकडे पण आहे, दाखवतो तसाच पूर्ण आहे. आता भाऊ नेत आहे, विकाय तरी गाडी वगैरे लावली, एक गाडी लोड केली. जवळपास अशी कहाणी झाली टरबुजाची. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.